कोकण द्रुतगती महामार्ग सागरी मार्गालगत 13 विकास केंद्रे, 105 गावांसाठी MSRDCची विशेष नियोजन प्राधिकरण म्हणून नियुक्ती. तुम्ही नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा. कोकणातील 105 गावातील विकासासाठी राज्य सरकारने Maharashtra राज्य रस्ते विकास महामंडळाची विशेष नियोजन प्राधिकरण म्हणून नियुक्ती केली आहे. या निर्णयानुसार पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग 449.83 चौकिमी क्षेत्रफळात आता MSRDCकडून 13 विकास केंद्रे, ग्रोथ सेंटर विकसित केली जाणार आहे. त्यासाठी MSRDCकडून लवकरच विकास आराखडा तयार करण्याचे काम सुरू होणार आहे. मुंबई ते कोकण प्रवास अति वेगवान व्हावा यासाठी MSRDCकडून 388 किमी लांबीचा कोकण द्रुतगती महामार्ग आणि 498 किमीचा रेवस ते रेडी सागरी किनारा मार्ग कोस्टल रोड बांधला जात आहे. या दोन्ही प्रकल्पाच्या आराखड्याचे काम सध्या सुरू आहे. या प्रकल्पालगत विकासाच्या अनेक संधी निर्माण होणार असल्याचे सांगत MSRDCने विकास केंद्रे उभारण्याचा प्रस्ताव राज्य सरकारला दिला होता. यात सिंधुदुर्ग, रत्नागिरी, पालघर आणि रायगडमधील 105 गावांमध्ये 13 केंद्रे विकसित करण्याची व त्यासाठी MSRDCला विशेष नियोजन प्राधिकरण म्हणून मान्यता देण्याची मागणी करण्यात आली होती. हा प्रस्ताव सरकारने मंजूर केला असून यासंबंधीची अधिसूचना आचारसंहिता लागू होण्याआधी प्रसिद्ध केली आहे. त्यामुळे विकास केंद्राच्या निर्मितीचा मार्ग मोकळा झाला आहे. कोकणातील 4 जिल्ह्यांच्या 15 तालुक्यातील 105 गावांचा समावेश असलेल्या 449.83 चौरस किमी क्षेत्रफळामध्ये ही 13 विकास केंद्रे असतील. महत्त्वाचे म्हणजे सिडकोला नियोजन अधिकार देण्यात आलेल्या 1635 गावांमधून ही 105 गावे वेगळी काढून त्यासाठी MSRDCची विशेष नियोजन प्राधिकरण म्हणून नेमणूक झाली आहे. तुम्ही नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.